नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिमित्र गणेश या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉलर हरभरा पिकावरील पहिली फवारणी कोणती करायची व कधी करायची ते या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ छोटासा आहे, तो कुठे स्किप न करता पूर्णपणे बघावा. आवडल्यास नक्की लाईक आणि अशीच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकाची पेरणी करून जवळपास 20 ते 25 दिवस पूर्ण झाले आहे. या अवस्थेमध्ये आपल्या हरभरा पिकावर पहिली फवारणी करणे खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपल्या हरभरा पिकाला जास्तीत जास्त फुटवे कसे निघतील, तसेच आपल्या हरभरा पिकातील बुरशीचा प्रादुर्भाव म्हणजेच आपल्या हरभरा पिकातील मर रोग हा कसा कंट्रोल करता येईल आणि आपल्या हरभरा पिकातील अळीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी पहिली फवारणी करणे खूप महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकाला जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी PI कंपनीचं बायोविटा एक्स हे टॉनिक प्रतिपंप 40 ml व त्यासोबत चॅलेंजर हे टॉनिक प्रतिपंप 5 mlने आपल्या हरभरा पिकावर फवारणी करायची आहे व त्यासोबत आपल्या हरभरा पिकातील बुरशीचा म्हणजे मर रोगाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी बायर कंपनीचे एलियट हे प्रतिपंप 30 ग्रॅमने आपल्या हरभरा पिकावर फवारणी करायची आहे व त्यासोबत आपल्या हरभरा पिकावरील अळीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी इमॅमॅक्टिन बेन्झोट म्हणजे प्रॉक्लॅन हे प्रतिपंप 10 ग्रॅमने आपल्या हरभरा पिकावर फवारणी करायची आहे. अशा प्रकारे आपण आपल्या हरभरा पिकावरील पहिल्या फवारणीचे नियोजन केल्यास आपल्या हरभऱ्याला जास्तीत जास्त फुटवे निघण्यास मदत होईल व तसेच आपल्या हरभरा पिकातील बुरशीचा म्हणजे मर रोगचा प्रादुर्भाव कमी होण्यास मदत होईल आणि आपल्या हरभरा पिकावरील अळीचा प्रादुर्भाव कमी होण्यास मदत होईल आणि आपल्या हरभरा पिकाच्या विक्रमी उत्पन्नात वाढ होईल. तर धन्यवाद मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर धन्यवाद.